या ठिकाणी आपल्या सगळ्यांची हजेरी जेलर साहेब घेत आहेत.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर आदरणीय भाऊ, माजी आणि आता चालू असतील, आता मुख्याध्यापक कोण आहेत मला माहिती नाही आहे, पण सर्व शिक्षक, भागवत सर आणि सर्वांना खरंच खूप धन्यवाद की या ठिकाणी हा मेळावा आयोजित केलाय. याच्यातून म्हणजे आता जसं बोललंय की बरीच वर्ष झाली, बरीच वर्ष झाली, पंचवीस वर्ष झाली. बेसिकली कालच निलेश उमरे इथं उभा होता आणि कालच प्रोग्राम भरलाय असं काहीतरी फील आला जेव्हा तो बोलत होता. आणि तो त्यावेळी ज्युनियर कॉलेज होता, अकरावी बारावी, त्यावेळेला त्यावेळी जे शिक्षक होते त्यांची मिमिक्री पण चालू होती, काही कलाबाजी चालू होती. निलेश त्या बाबतीमध्ये खूप एक्सपर्ट आहे. तर खूप छान वाटलं, जुने चेहरे सगळेच बघायला मिळाले. शाळेने खूप योगदान दिलं आयुष्य घडवण्यामध्ये आपल्याला. म्हणजे पुढे जाऊन एक एक गोष्टी समजत गेल्या की जे बिगिनिंगला आपण काही चुका केल्या असतील शाळेमध्ये, त्या त्यावेळी केल्या नसत्या तर आपण आपलं करिअर वेगळ्या ठिकाणी नेऊ शकलो असतो, खूप जास्त चांगलं करू शकलो असतो. हे त्यावेळी शिक्षकांनी सांगितलं, काही गोष्टी समजल्या, काही समजल्या नाही. पण या शाळेतून जे विद्यार्थी पुढे आलेले आहेत नव्वद टक्क्याच्या वरती सगळे सक्सेसफुल आहेत असं माझं मत आहे. आज मराठी शाळा म्हणजे मी माझी मुलगी सुद्धा एका इंग्रजी शाळेमध्येच मी भरती केली. मराठी शाळांचा टक्का घसरलाय किंवा मराठी शाळांमधनं गुणवत्ता येत नाही हा जो भाग आहे ह्याला छेद देणारी आपली संस्था आहे. कारण जे आठवतंय, जसं भागवत सर मागाशी दिसले फक्त, तर मला लेक्चर रूम मध्ये समोरचा इकडच्या वर्गामध्ये एकदा दहावीचा वर्ग भरला होता आणि ट्रिग्नोमेट्रीचं हे चालू होतं, साईन कॉस थिटा. जे सरांनी शिकवलं ना तेव्हा ते परीक्षेपर्यंत तर इतकं परफेक्ट लक्षात होतं की त्याच्यात एकही मार्क कमी नाही झाला. म्हणजे त्यांचं शिकवणं मॅथमॅटिक्समध्ये परफेक्ट. मग मी विचार केला की गेली पंचवीस वर्ष अथकपणे ते जर याच गुणवत्तेने शिक्षण देत असतील आणि आपण जर दोनशे विद्यार्थी असू आता, तर प्रत्येक वर्षी असे दोनशे दोनशे विद्यार्थी या प्रत्येक शिक्षकांनी घडवलेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण काय केलं म्हणून आपण ज्यावेळेला मागे जाऊन पाहतो त्यावेळेला आम्हाला तुम्ही घडवलं सर, या संस्थेला घडवलं, या संस्थेने आम्हाला घडवलं. त्यामुळे खूप आभार मोजे सरांचे. बोलायला तसं मला सिक्वेन्स सापडत नाही, कारण सभाधीतपणा कधी नव्हता. शिक्षक दिनाच्या दिवशी जेव्हा शिक्षक बनवलं तेव्हा पण वर्गाच्या समोर बोलायची डेअरिंग व्हायची नाही कधीच. आणि आज काय झालं की ते सगळं म्हणजे पहिलाच प्लॅटफॉर्म हा समजा मी पहिल्यांदा बोलतोय असं.
छान वाटते आणि सिक्वेन्स सापडत नाही की काय बोलावं. तिथं बसलं की समजतंय की काय बोलावं काय नाही, आधी काय बोलावं, कोणाचे आभार मानावेत काय. पण माफ करा जर चुकत असेल काय तर. आता सध्या मी ज्या प्रोफेशनमध्ये आहे, मध्यंतरी येरवडा जेलला पण पोस्टेड होतो. ही शाळा आहे ती बंदी शाळा आहे. तिथं पण हा एक शिक्षक आणि विद्यार्थ्यासारखा रोल असतो थोडाफार. फक्त थोडे समाजातले वेगळ्या काइंडचे विद्यार्थी तिकडे आहेत जे खूप ऍडव्हान्स विचारांचे असतात. आणि या शाळेतूनच त्या शाळेचे पण धडे घेतलेले आहेत सुरुवातीलाच. सरांनी जी शिस्त लावली, वळसे सर बेसिकली, आम्ही घाबरायचो, सोनवणे सर, महाप्रे सर नाव घेतलं की आम्ही <laughs> तर छानच होतं ते. त्यावेळी आमचे जेलर ते होते. तर खूप छान एक्सपिरियन्स होता. संयोजक विद्यार्थी जेवढे माझे आहेत, श्याम शिंदे, नितीन मुंगसे, सर्वच ज्यांची नावं आता घेत नाही सगळेच, यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन करणं आणि हा व्यवस्थित पार पाडणं हे खूप महत्वाचं आणि मोलाचं काम केलेलं आहे. आता आपण नंतर कार्यक्रम सांगता झाल्यानंतर पण सगळ्यांचे कॉन्टॅक्ट एकमेकांकडे राहतील आणि आपण या पूर्ण वर्षभरानंतर पुन्हा एकदा असाच कार्यक्रम आयोजित करू अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद. संस्थेविषयी, शाळेविषयी, शिक्षकांविषयी असणारी आपुलकी, जिव्हाळा हा या सगळ्या मनोगतातून व्यक्त झाला. असंच प्रेम या संस्थेवर, या प्रशालेवरती आपलं अखंडित राहावं हीच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. यानंतर आर्मीमधील सुभेदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले अनुभव या ठिकाणी व्यक्त करावेत.
धन्यवाद सर. मुळात सुभेदार साहेब फक्त आर्मीसाठी, तुमच्यासाठी फक्त स्टुडंट. काय की काय बोलावं ते सुचत नाही. नाजे हसली, कारण की ज्यावेळेस दोन हजार एक मध्ये दहावीची बॅच निघाली, सगळ्यात पहिले अंकुर, सचिन, मुकेश, सूर्या, सगळी बॅच ही अ ची बॅच होती ऑलमोस्ट. निलोफर सॉरी, तुला मी नंतर सॉरी बोलेल. तर त्यावेळेस वाटत नव्हतं की हीच बॅच परत रिटर्न होईल. आणि त्याच वेळेस ब क ड तेही आमचाच बॅच होती, त्यावेळेस ही बॅच परत रिटर्न भेटेल एक्सपेक्टेशन नव्हते. आणि विशेष म्हणजे मला इथं मंचासोबत भाऊंसोबत बसायचं जे सौभाग्य आहे ते भेटेल हे मी म्हणजे एक्सपेक्टच केलेलं नव्हतं. सर्वात पहिले धन्यवाद मॅनेजमेंटचे, सर्व शिक्षकांना माझा नमस्कार, खास करून हुंबे सरांना नमस्कार, कारण वेळीच पाठ थोपटली नसती तर आज सुभेदार या पोस्टवर मी नसतो.
अजूनही मला आठवतंय तो वर्ग. वरच्या हॉलमध्ये सातवीचा स्कॉलरशिपचा वर्ग होता. मुंबई सर आमचे विज्ञानाचे टीचर, गणिताचे टीचर आणि बुद्धिमत्ता चाचणीचे टीचर. मी सहज एक प्रश्न केला की सर, दोन बाय चार असं असतं तर चार बाय दोन का नाही? सर म्हणले, इकडे तू शर्ट वरती घालतो की पॅन्ट वरती घालतो?